मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांनी इंडिया आघाडीत लोकसभेच्या आधी प्रवेश केला. बाळासाहेब म्हणालेले की मी दुकान बंद करीन पण काँग्रेससोबत जाणार नाही. याचा फटका विधानसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना बसलाच. संजय राऊत यांनी आता स्पष्ट केलेले आहे की निवडणुकीच्या काळात आता महानगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्ष हा इंडिया आघाडीत नसेल. शरद पवार यांचा गेम हा आता फसलेला आहे. उद्धव ठाकरे आता स्वबळावर लढणार आहेत. संजय राऊत काय म्हणाले मी तुम्हाला आता सांगतो. उद्धव ठाकरे यांनी आम्हाला स्वबळावर लढण्याचे सांगितले आहे. या संदर्भात आम्ही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यामुळे आम्हाला देखील पाहायचे आहे की काय होते. आघाडीमध्ये लढताना कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही. त्याचा पक्षाच्या वाढीला देखील फटका बसतो. त्यामुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये आम्ही स्वबळावर लढणार असे संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना खूप मोठा धोका दिला असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पण आता उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. मुंबई महानगरपालिका ते नागपूर महानगरपालिकेमध्ये ते स्वबळावर लढणार असा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.